भाजपचे सरकार असताना गुन्हे अन्वेषण विभाग, सीआयबी, आयकर, उत्पादन शुल्क विभागाची कारवाई झाली आहे. माझा विषय मोठा दाखविण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या सात दिवसात भाजपचे आणि ajit pawar मित्र मंडळाचे कोण कोण दिल्लीला गेले होते, त्यांच्या प्रवासाची माहिती काढा, यावरून सर्व गोष्टी कळतील. मी चूक केली असती तर ajit pawar यांच्यासोबत जाऊन बसलो असतो, पण मी गेलो नाही. आमच्यासाठी विचार महत्वाचा आहे, आम्ही लढत आहोत. तसेच महाराष्ट्र शिखर बँकेचा घोटाळा कधी, कसा झाला, राजकीय लोक बँकेवर असताना कोणत्या कंपन्या कोणाला विकल्या गेल्या हे बघावे. त्या यादीत कोणत्या नेत्यांची नावे आहेत ती एक यादी सत्तेतील लोकांनी प्रसिद्ध करावी. त्यातील कोणाची चौकशी चालू होती आणि ती माणसे आज त्याच पक्षात आहेत की भाजपसोबत आहेत हे पाहावे. भाजपकडे येण्यापूर्वी ज्या नेत्यांवर भाजपचे लोक बोलत होते त्या कारवाईचे काय झाले, त्यांनी केलेल्या चुकांचे काय झाले? सामान्य जनता या सर्व गोष्टी डोळे उघडे ठेवून बघत आहे. विरोधात असलेल्या नेत्यांवर का कारवाई केली जाते हे जनतेला माहिती आहे. भाजपचे आमदार सुनील कांबळे यांनी ajit pawar यांच्यासमोर त्यांच्या गटातील पदाधिकारी, पोलीस कर्मचाऱ्याला मारले, त्यावर ते काहीच बोलले नाहीत, असा सवालही rohit pawar यांनी केला.